शाळा म्हणजे आपलं दुसरं घरच जणू. आपण आपल्या घरामध्ये जसे वेगवेगळे बदल करत असतो आणि मग आपल्याला छान वाटतं, तसंच हा आमचा वर्ग. या भिंती रंगवण्याचं काम आम्ही केलं. मी स्वतः मुलांना दाखवलं, मुलांनी पण मला मदत केली आणि मग या भिंतींचं चित्र अगदी बदलून गेलं. मी स्वतः लिहिलेल्या कविता चित्र काढून भिंतीवरती लिहिल्या. मुलांना फार मज्जा वाटली. मुलांना वाचायला देखील एक वेगळा आनंद वाटतोय. मुलं खूप खुश आहेत. त्यांना आपल्या वर्गाचं पालटलेलं रूप खूप छान वाटतंय. असे भिंतीवर फळे तयार केले आणि जो काही फळा होता त्याचा रंग देखील गेलेला होता. त्या फळ्याला देखील मी एक काळा रंग दिला, त्यामुळे त्याचंही रूप बदललं. अशा प्रकारे आपण आपल्या वर घरी जसं नवीन वस्तू आणतो, काहीतरी बदल करतो, तसा वर्गात देखील असा बदल केला की मुलांना देखील छान वाटतं आणि त्यासोबत आपल्याला देखील. वाचनाची जी काही पुस्तकं होती ती एका वेगळ्या पद्धतीने मी खिडकीवर टांगून ठेवली. दुपारच्या सुट्टीत जेवणानंतर आमची मुलं ही पुस्तकं वाचायला घेतात आणि वाचलेलं पुस्तक जे काही आहे त्या पुस्तकात काय आहे, त्या पुस्तकाचं नाव काय आहे हे मुलं वहीमध्ये लिहून काढतात. अशा प्रकारे आमच्या वर्गाचं बदललेलं रूप पाहून मुलांना खूप छान वाटते. वर्गातील आमची मुलं खूप आनंदी आहेत. कसा वाटतोय वर्ग? कसा वाटतोय वर्ग? कशी वाटते आपली भिंत? भिंतीवरची चित्र, भिंतीवरच्या कविता.